नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण YEAR BOOK 2025 बघत आहोत आदरणीय देवा जाधवर सरांचं. ठीक आहे, तर आपण त्याच्यात जे 1000 सराव प्रश्न दिले आहेत ते कंप्लीट करत आहोत. तर याचे जे <clears throat> 1 ते 8 व्हिडिओ आलेले आहेत त्यामध्ये मी सलग प्रश्न क्रमांक 1पासून तर प्रश्न क्रमांक 500पर्यंत असे प्रश्न कंप्लीट केलेले. <clears throat> तर असे मी प्रश्न क्रमांक 1 ते 500पर्यंत 1 ते 8 व्हिडिओमध्ये हे असे प्रश्न मी कंप्लीट केलेले आहे. आणि जो 9वा व्हिडिओ आहे ना त्यामध्ये मी काय केले आहे, 951 ते 1000 असे प्रश्न कंप्लीट केलेले आहे. आजचा व्हिडिओ आहे जो 10वा आहे, ज्याच्यात मी 901 ते 950पर्यंत प्रश्न कंप्लीट करत आहेत. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री इन ब्रॅकेट शहर कोण आहेत? तर योगेश कदम. महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री इन ब्रॅकेट ग्रामीण कोण आहे? तर पंकज भोयर. महाराष्ट्र राज्याचे नवनियुक्त कृषी मंत्री माणिकराव कोकाटे डॅश डॅश या मतदारसंघातून निवडून आले आहेत. तर कुठून? सिन्नर मतदारसंघातून. महाराष्ट्र राज्याचे नवनियुक्त कृषी मंत्री माणिकराव कोकाटे सिन्नर या मतदारसंघातून निवडून आले आहेत. खालीलपैकी कोणती महिला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात नाही विचारतायत? तर मंदा म्हात्रे या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात नाही आहेत. मग असणाऱ्या कोण? पंकजा मुंडे, आदिती तटकरे आणि माधुरी मिसाळ. पुढचा प्रश्न, शिवसेना इन ब्रॅकेट एकनाथ शिंदे या पक्षाच्या किती महिला मंत्री आहेत? तर एकही नाही. <clears throat> पुढे बघा, 906 नंबरचा प्रश्न, सर्वाधिक मंत्रिपदे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यास मिळाली आहेत? तर पुणे आणि सातारा या जिल्ह्यात सर्वाधिक मंत्रिपदे मिळाली आहेत. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या लावा. तर मंत्री आणि खाते, चंद्रशेखर बावनकुळे महसूल खाते, जयकुमार गोरे ग्रामविकास खाते, बाबासाहेब पाटील सहकार खाते आणि धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा. पुढे बघा, योग्य जोड्या जुळवा आणि खाते म्हणजे मंत्री आणि खाते. ठीक आहे, तर बघा, पंकजा मुंडे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, आदिती तटकरे नगरविकास परिवहन वैद्यकीय शिक्षण, माधुरी मिसाळ महिला व बालविकास, मेघना बोर्डीकर पर्यावरण. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नागपूर या ठिकाणी खालीलपैकी मंत्र्यांचे शपथविधी सोहळे पार पडलेले योग्य वर्ष निवडा. तर 1991 ते 2024. नीट लक्षात ठेवा, 1991 ते 2024. पुढे 910 नंबरचा प्रश्न, महाराष्ट्राचे नवनियुक्त पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील डॅश डॅश या मतदारसंघातून निवडून आले आहेत. तर कुठून? जळगाव ग्रामीण मतदारसंघातून. पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील जळगाव ग्रामीणमधून. महाराष्ट्राचे नवनियुक्त शिक्षण मंत्री दादा भुसे कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर नाशिक जिल्ह्यातील आहे. खालील विधाने लक्षात घ्या, बरोबर विधाने ओळखा आणि चारही विधानं बरोबर आहेत. इंद्रनील नाईक हे पुसद इन ब्रॅकेट यवतमाळ मतदारसंघातून निवडून आले. इंद्रनील नाईक यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात सार्वजनिक बांधकाम, उद्योग, आदिवासी विकास राज्यमंत्रीपदे देण्यात आले. एकाच मतदारसंघात पुसद एकाच कुटुंबातील लोकप्रतिनिधी 72 वर्ष निवडून येण्याचा ऐतिहासिक विक्रम नाईक घराण्याच्या नावावर आहे आणि नाईक घराण्याने महाराष्ट्राला 2 मुख्यमंत्री दिले आहेत. ठीक आहे, सगळे विधानं बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, <clears throat> Ajit Pawar यांच्याविषयी चुकीचं विधान ओळखायचं आहे, तर फक्त ड नंबरचं विधान चुकीचं आहे, बाकी अ ब क विधानं बरोबर आहेत. भारतात सर्वाधिक 6 वेळा उपमुख्यमंत्री होण्याचा मान अजित पवार यांनी मिळवला. ते बारामती या विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. सध्याच्या मंत्रिमंडळात अर्थमंत्री आहेत. त्यांचा मतदारसंघ क्रमांक 202 हे विधान फक्त चूक आहे, बाकीची उरलेली 3 विधानं बरोबर आहेत. सध्याच्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात डॅश डॅश या कुटुंबातील भाऊ बहीण कॅबिनेट मंत्री आहेत, तर मुंडे कुटुंब. महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री कोण आहेत? तर दत्तात्रय भरणे. पुणे पुस्तक महोत्सव 2024 डॅश डॅश यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता, तर राष्ट्रीय पुस्तक न्यास यांच्या वतीने. महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस डॅश डॅश या मतदारसंघातून निवडून आले आहेत, तर नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून. EVM ऐवजी मतपत्रिकेवर इन ब्रॅकेट बॅलेट पेपर फेरमतदान घेण्याच्या निर्णयामुळे चर्चेत आलेले मारकडवाडी गाव सोलापूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर माळशिरस या तालुक्यात आहे. ठीक आहे. यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुरस्कार 2024 कोणाला प्रदान करण्यात आला? तर जयसिंगराव पवार यांना. नवी दिल्ली येथे होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद कोण भूषवणार आहे? तर तारा भवाळकर. अमेरिकेच्या फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन या सर्वोच्च तपास यंत्रणेच्या संचालकपदी डॅश डॅश या मूळ भारतीय व्यक्तीची निवड करण्यात आली, तर काश पटेल. डॅश डॅश देश ब्रह्मपुत्रा नदीवर जगातील सर्वात मोठा जलविद्युत धरण बांधणार आहे, तर चीन हा देश. नुकताच प्रतिष्ठित स्कॉच पुरस्कार महाराष्ट्राच्या कोणत्या उपक्रमाला मिळाला आहे? तर शासन आपल्या दारी.
हॉर्नबिल महोत्सव 2024मध्ये रौप्य महोत्सव साजरा करत आहे. सदर महोत्सव कोणत्या राज्यात होतो? तर नागालँड या राज्यात होतो. ठीक आहे, नागालँड या राज्यात. सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा 2024 महिला गटात कोणी जिंकली? तर PV Sindhu यांनी जिंकली. सिनबॅक संयुक्त युद्ध अभ्यास कोणत्या दोन देशांदरम्यान नुकताच पार पडला? तर भारत कंबोडिया. हे जे मी इथे लिहिलं आहे ना, ते मला ह्या ठिकाणी लिहायचं होतं, चुकून तिकडे लिहिलं गेलं. तर सिनबॅक्स मिलिटरी एक्झरसाइज आहे, 1 ते 8 डिसेंबर रोजी 2024 रोजी झाली. कुठे? तर पुण्यात. हे पण लक्षात ठेवा. ठीक आहे, सिनबॅक्स म्हटलं तर भारत आणि कंबोडिया. नंतर पुढचा प्रश्न, भारताचे 36 वर्षीय जय शहा डॅश डॅश तारखेपासून ICCच्या चेअरमन पदावर विराजमान झाले. 1 डिसेंबर 2024 पासून. नोव्हेंबर 2024च्या अखेरीस पुद्दुचेरी आणि तामिळनाडूला फटका देणारे फेंगल चक्रीवादळास सदर नाव कोणत्या देशाने दिले आहे? तर फेंगल नाव दिले आहे सौदी अरेबिया या देशाने आणि त्याचा अर्थ होतो इनडिफरंट. ठीक आहे. ऑक्सफर्डने 2024 मधील सर्वोत्तम शब्द म्हणून कोणत्या शब्दाची निवड केली? तर ब्रेन रॉट या शब्दाची निवड केली. श्रेष्ठ दिव्यांगजन राष्ट्रीय पुरस्कार टिंकेश कौशिक. श्रेष्ठ दिव्यांगजन राष्ट्रीय पुरस्कार डॅश डॅश यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तर टिंकेश कौशिक यांना. जागतिक प्लास्टिक करारावरील 5वी आंतरशासकीय वाटाघाटी समितीची परिषद डॅश डॅश या ठिकाणी पार पडली. तर बुसान या ठिकाणी पार पडली. खालील विधाने लक्षात घ्या, चुकीचं विधान ओळखा आणि यापैकी एकही चुकीचं नाही आहे. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदी नुकतीच विजया रहाटकर यांची निवड करण्यात आली, हे विधान बरोबर आहे. आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदी नुकतीच रुपाली चाकणकर यांची निवड करण्यात आली, हे पण विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश म्हणून न्यायाधीश संजीव खन्ना यांनी शपथ घेतली? तर 51वे न्यायाधीश म्हणून. GST रोखण्यासाठी AI तंत्रज्ञानाचा वापर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र. 2024चा साहित्य क्षेत्रातील नोबेल पुरस्कार हान कान यांना मिळाला, त्या कोणत्या देशातील आहेत? तर दक्षिण कोरिया या देशातील. 2024चा बॅलेंडिओर पुरस्कार डॅश डॅश या खेळाडूस प्रदान करण्यात आला. तर रॉड्री. त्यानंतर पुढचा प्रश्न, जम्मू काश्मीर विधानसभा निवडणूक 2024मध्ये सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाला मिळाल्या? तर नॅशनल कॉन्फरन्स या पक्षाला.
भारत सरकारच्या केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाद्वारे एकूण 5 भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कधी मिळाला? तर ऑक्टोबर 2024मध्ये. त्या भाषा कोणत्या? मराठी, पाली, प्राकृत, आसामी, बंगाली. सर्वोच्च न्यायालय आपल्या स्थापनेचा कोणता महोत्सव साजरा करत आहे? तर अमृत महोत्सव साजरा करत आहे. देशातील डॅश डॅश देशातील पहिले शहर बनले जेथे 3 नवीन फौजदारी कायदे पूर्णपणे लागू केले आहेत? तर चंदीगड. 2024ची जागतिक सहकार परिषद डॅश डॅश या देशात प्रथमच पार पडली? तर भारतामध्ये. जानेवारी 2024मधील पहिली खो खो विश्वचषक स्पर्धा कोणत्या देशात होणार आहे? तर भारतामध्ये होणार आहे. पॅरिस आणि पॅरा ऑलिम्पिक 2024मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? तर एकूण बेरीज केली तर 35. पॅरिस ऑलिम्पिक म्हटलं तर 6 आणि पॅरा ऑलिम्पिक म्हटलं तर 29, असे एकूण 35 पदके भारताने जिंकली. 2024मध्ये सुरू असणारी पशुगणना कितव्या क्रमांकाची आहे? तर 21व्या. महाराष्ट्रातील हरिभाऊ बागडे डॅश डॅश राज्याचे राज्यपाल आहेत? राजस्थान राज्याचे. भारतात सध्या किती महारत्न कंपन्या आहेत? तर 14. महिला आशियाई हॉकी चॅम्पियन स्पर्धा 2024 खालीलपैकी कोणत्या राज्यात पार पडली? तर बिहार या राज्यात. नुकताच कालिदास सन्मान ज्येष्ठ ध्रुपद गायक उदय भवाळकर यांना डॅश डॅश यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला? तर जगदीप धनखड यांच्या हस्ते. COP 29 म्हणजे कॉन्फरन्स ऑफ पार्टीज 29ची 2024ची बैठक डॅश डॅश या देशात पार पडली? तर अझरबैजान या देशात. आणि आजच्या व्हिडिओतला शेवटचा प्रश्न, अमेरिका अध्यक्ष निवडणूक डॅश डॅश खाली दोन विधानं दिली आहेत, अयोग्य विधानं ओळखायची आहेत. अ आणि ब दोन्ही विधानं अयोग्य आहे. सदर निवडणूक दर 5 वर्षांनी होते, हे चुकीचं विधान आहे. आणि सदर निवडणूक EVM मशीनद्वारे होते, हेही विधान चुकीचं आहे. तर अशा पद्धतीने आज 50 प्रश्न कंप्लीट केलेली आहे. लवकरच भेटूया पुढील 50 प्रश्नांसोबत. धन्यवाद.